मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
पलूस येथे कदम परिवाराने साकारला बारा बलुतेदार देखावा. पलूस शहरातील उद्योजिका अनिता यशवंत कदम यांनी यंदाच्या गणेश उत्सवादरम्यान एक अनोखी आणि पारंपरिक संकल्पना प्रत्यक्षात आणली आहे. त्यांनी आपल्या घरी बारा बलुतेदारांच्या रूपातील गौराई हा आकर्षक देखावा सादर केला आहे, जो सध्या चर्चेचा विषय बनला आहे. यावर्षी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसह घरोघरी गणेश पूजा आणि सजावट मोठ्या उत्साहात सुरू आहे. याच उत्साहातून कदम परिवाराने पारंपरिक बारा बलुतेदारांची पद्धत आधुनिक युगात जपण्याचा प्रयत्न केला आहे. या देखाव्यात कुंभार, चांभार, सोनार, सुतार, लोहार, कासार आणि इतर बलुतेदार आपापल्या पारंपरिक कामामध्ये व्यस्त असल्याचं सुंदर चित्रण केलं आहे. या देखाव्यात जास्तीत जास्त घरातील वस्तूंचा वापर करण्यात आलाय. आकर्षक रांगोळी, विविध फळे, पदार्थ आणि रोषणाई यामुळे गौराईचा थाट अधिकच मनमोहक दिसत आहे. या अनोख्या गावगाड्याचे दृश्य पाहण्यासाठी परिसरातील महिला मोठ्या संख्येने गर्दी करत आहेत. हा सुंदर देखावा साकारण्यासाठी वृत्तपत्र विक्रेते यशवंत कदम यांच्या पत्नी अनिता कदम, त्यांची मुलगी अमृता, गायत्री आणि सुनबाई आणि सर्व कदम परिवार यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. त्यांच्या या नाविन्यपूर्ण संकल्पनेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
मी अनिता यशवंत कदम, पलूस. अं, दरवर्षी गौरी देखावा सादर करण्याचा प्रयत्न करत असते. दरवर्षी वेगळं वेगळं काहीतरी करण्याची कल्पना सुचत असते, त्यात मला आनंद वाटत असतोय. यंदा मी बारा बलुतेदारी केलेली आहे. त्यामध्ये सुतार, कुंभार, चांभार, लोहार, माळीन, कुंभारीन, सुतारीन हे म्हणजे प्रयत्न केलेला आहे एकत्र आणण्याचा किंवा पा- बारा बलुतेदार हे सगळे एकत्र आणण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. गौरीचा देखावा मी अतिशय सुंदरपणे सादर केलेला आहे. त्यात मला सुख, समाधान, आनंद वाटतो आहे. आणि असंच अं, गौरी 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 गणपती सोबत स्वतंत्र दोन गौरी उभे केलेले आहेत. वेगळ्या पद्धतीचा त्यांचा देखावा मी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे.